या सरकारचं करायचं काय?
तीन पायाचं सरकार यांनी आतापर्यंत जे भूमिका वेळोवेळी जरांगे बदलत आहे त्या प्रत्येक भूमिकेचा विनाकारण शासन त्याला महत्त्व देत आहे.
एकच पर्व, एकच पर्व.
सरकार घुसडू पाहत आहे आणि ह्याचा बोलविता धनी ह्याचा जो कोणी असेल त्याला सुद्धा ह्या सामान्य ओबीसी समाज न्याय विचारल्याशिवाय राहणार नाही.
ओबीसीवर गदा आणणाऱ्या या सरकारचं करायचं काय?
गेली 7 दिवसापासून माननीय ओबीसी समाजाचे नेते माननीय लक्ष्मणरावजी हाके साहेब हे 7 दिवसापासून मौजे वडीगोद्री तालुका अंबड जिल्हा जालना येथे उपोषण करत आहेत. काल परवापासून त्यांनी पाण्याचा पण त्याग केलेला आहे. त्यांचे ओबीसी समाजाविषयी असणारी तळमळ आणि त्यांनी जी मांडलेली भूमिका आहे त्या संदर्भामध्ये सगळे सोयऱ्याचं जे घुसडू महाराष्ट्र शासन सगळे सोयऱ्याचा अध्यादेश लागू करू पाहतंय, नसलेल्या मागण्या घुसडू पाहतंय, जरांगे वेळोवेळी बदलणाऱ्या भूमिका मांडणाऱ्या सरकार वेळोवेळी त्याचं लांगुल चालन करतायत, त्याचा जाहीर निषेध करत माननीय लक्ष्मणराव हाके साहेब आज 7वा दिवस झाला उपोषण करतायत. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सकल बहुजन समाज धाराशिव ओबीसी बहुजन पार्टी यांच्या माध्यमातून माननीय लक्ष्मणराव हाके साहेबांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही उपोषण एक दिवसाचं लाक्षणिक करून त्यांना लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा देऊन त्यांना आज पाठिंबा व्यक्त करत आहोत.
पुढची भूमिका काय असणार आहे?
या सरकारनं आता हे तीन पायाचं सरकार यांनी आतापर्यंत जे भूमिका वेळोवेळी जरांगे बदलत आहे त्या प्रत्येक भूमिकेचा विनाकारण शासन त्याला महत्त्व देत आहे. ज्या घटनेची तरतूदच रिझर्वेशनची नाही त्या तरतूद आज हे सरकार घुसडू पाहत आहे आणि ह्याचा बोलविता धनी ह्याचा जो कोणी असेल त्याला सुद्धा ह्या सामान्य ओबीसी समाज न्याय विचारल्याशिवाय राहणार नाही.
तुमचा विरोध मनोज जरांगेंना आहे का त्यांच्या मागण्यांना आहे?
पूर्ण मनोज जरांगे वेळोवेळी भूमिका बदलताय, त्याच्यामुळं त्याच्या मागण्या आणि मनोज जरांगेचा ह्या सगळ्यांना त्याच्या प्रवृत्तींना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या अन्यायी भूमिकेला सगळ्यांनाच विरोध आहे.